पुण्याजवळचं एक छोटंसं पण गजबजलेलं शहर आणि स्टेशनकडे पळणारे ऑफिसवाले लोक. त्या गर्दीत गाडीत बसलेला एक तरुण यश गायकवाड. छानसे कपडे, चेहऱ्यावर आत्मविश्वास, पण डोळ्यांत कुठेतरी एक न संपलेलं ओझं. आज त्याला ऑफिसला जायचं नव्हतं. खरं सांगायचं तर गेल्या तीन दिवसांपासून तो ऑफिसात गेलेलाच नव्हता. कारण त्याच्या आयुष्यात आलेल्या तिच्या निर्णयाने त्याचं जगणंच विस्कळीत झालं होतं. यश एका नामांकित I T कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर होता. पगार छान, घर स्वतःचं, आई-वडिलांची काळजी आणि एक स्थिर आयुष्य होतं. पण या का सगळ्यामध्ये मोठी एक गोष्ट म्हणजे त्याचं मेघनाशी झालेलं लग्न. मेघना एक सुंदर, सोज्वळ पण मनाने अत्यंत ठाम मुलगी होती. ती पुण्यात एका एनजीओत सोशल वर्कर म्हणून काम करत होती. गरीब मुलांसाठी काम करायचं तिचं जुनं काही जणू वेडच होतं. त्या दोघांची ओळख कॉलेजमध्ये झाली होती. मेघनाच्या थेट बोलण्याच्या स्वभावाने यश अगदी पहिल्या भेटीतच तिच्यात हरवलेला होता. कारण ती म्हणायची की प्रेम म्हणजे फक्त रोज फोन करणं, बोलणं नाही, तर एखाद्याच्या आयुष्यात आपण असणं इतकंच पुरेसं असतं. आणि तेच वाक्य जणू यशच्या मनात कायमचं कोरलं गेलं. पाच वर्षाचं सुंदर प्रेम, घरच्यांची संमती आणि नंतर मोठ्या थाटामाटात त्या दोघांचं लग्न झालं. आणि पहिल्या काही महिन्यात आयुष्य स्वर्गासारखं वाटलं. मेघना ऑफिसहून थकून आली की यश स्वतः तिच्यासाठी चहा करायचा आणि ती हसून म्हणायची की तू आय टीवाल्यासारखा नाहीस, तू माझा सच्चा मित्र आहेस, म्हणूनच मी स्वतःला भाग्यवान समजते. पण हळूहळू बदल सुरू झाला. मेघनाच्या एनजीओचं काम वाढत चाललं होतं. तिला वारंवार गावात, झोपडपट्टीत किंवा दूरवरच्या शाळेमध्ये जावं लागायचं. तर यशचं ऑफिसचं वेळापत्रक जास्तच कठीण होतं. त्यामुळे दोघे क्वचितच एकत्र जेवायला बसायचे किंवा मग फार कमी वेळ एकत्र असायचे. आणि मग हळूहळू संवाद कमी होत गेला. एक दिवस मेघना रात्री दहाला घरी आली. चेहऱ्यावर थकवा आणि डोळ्यात एक विचित्र समाधान होतं. आज एवढा उशीर का झाला? यशने विचारलं. ती हसली. एका शाळेत आज नवीन क्लासरूम सुरू केली होती, त्यामुळे काम थोडं जास्त होतं आणि मुले इतकी आनंदी होती की वेळ कसा गेला समजलंच नाही. यशने कपाळावर हात ठेवत हसून म्हणाला, ठीक आहे, पण उद्या तरी लवकर ये. आपण दोघे एकत्र डिनरला जाऊयात. पण ती शांत झाली. यश, उद्याही मला बाहेर गावात जावं लागणार आहे. एनजीओने नवीन प्रोजेक्ट सुरू केला आहे. आता मात्र यशच्या मनाला ती गोष्ट लागली. मेघना, लग्नानंतर मी तुला कधी थांबवलंय का तुझ्या कामासाठी? पण आपण दोघे केव्हाच एकत्र वेळ घालवत नाही. तू सतत कामात, मी ऑफिसात, असं चालणार आहे का? आपलं लग्न झालं आहे, मग आपण एकत्र वेळ घालवायला नको का? पण तुला तर माझ्यासाठी वेळच नसतो. मेघनाला थोडं मग मेघना थोडी थांबली आणि हलक्या आवाजात म्हणाली, आपण दोघे काम करत आहोत समाजासाठी. तुझं काम पैसे कमवायचं आहे, तर माझं मन जिंकायचं, जे दोन्ही गरजेचं आहे. असं ती बोलून बेडरूममध्ये निघून गेली. आणि त्या रात्री पहिल्यांदाच यशला झोप आली नाही. असाच काळ पुढे सरकत गेला. मेघनाच्या कामाचं कौतुक होत होतं. तिला अनेक पुरस्कार मिळाले, तर यश आपल्या कंपनीत सिनियर प्रोजेक्ट हेड झाला. पण त्यांच्या नात्यातील जवळीक मात्र हरवत चालली होती. कारण कधीकाळी एकमेकांशिवाय न राहू शकणारे दोघे आता दिवसभर फक्त एकदाच बोलायचे, तेही जेवलास का? या औपचारिकतेपुरतंच. मेघनाचं काम वाढल्यामुळे ती अनेकदा दोन तीन दिवस बाहेर राहायची. एकदा यशने विचारलं, तुला असं कधी कधी वाटतं का की आपल्या नात्यात काहीतरी हरवत चाललं आहे? ती काही क्षण शांत राहिली आणि म्हणाली, हो, पण मी ज्या लोकांसाठी काम करते त्यांचं आयुष्यच हरवलंय. यश, मी त्यांना हसवते. म्हणजे आपलं हरवलेलं नातं परत सापडतंय असं वाटतं. त्या उत्तराने यश गप्प बसला. पण त्याच्या मनात प्रश्नांची वादळे सुरूच झाली. एके संध्याकाळी दोघे एकत्र बसले होते. मेघना म्हणाली, यश, मला सहा महिन्यांसाठी गुजरातला ट्रान्सफरचं ऑफर आलं आहे. तेथे मोठा प्रोजेक्ट आहे. मला ते स्वीकारायचं आहे. यश अवाक झाला. हे काय म्हणतेस? सहा महिने? आणि मी इथे एकटा काय करू? मेघना शांतपणे म्हणाली, हो, मला कळतंय, पण तू मला थांबवू नकोस. हे माझ्या आयुष्यातील सर्वात मोठं काम आहे. यश काही क्षण शांत राहिला. मग थोड्या रागाने म्हणाला, मेघना, हे लग्न आहे की कॉन्ट्रॅक्ट? जेव्हा हवं तेव्हा तू ठरवतेस काय करायचं? माझं मत महत्त्वाचं नाही का? मेघनाच्या डोळ्यात पाणी आलं, पण आवाज तिचा ठाम होता. यश, मी कधी तुझं मत नाकारलेलं नाही. पण माझं अस्तित्व फक्त तुझी बायको इथेपर्यंत मर्यादित नाही. मी मेघना आहे, एक व्यक्ती आणि एक स्वप्न बाळगणारी स्त्री आहे. आता मात्र यशचा संयम तुटला. म्हणजे तू जाणारच? मेघना हळू आवाजात म्हणाली, हो, पण हा एका विश्वासावर. कोणता विश्वास? यशने विचारलं. मेघनाने त्याच्याकडे नीट पाहिलं. जर मी गेले तर तू माझ्यावर विश्वास ठेवशील, माझ्या प्रत्येक निर्णयावर, माझ्या प्रत्येक कृतीवर, आणि मला प्रश्न विचारणार नाहीस. यशने डोळे विस्फारले. हे काय म्हणतेस तू? लग्नानंतर बायको कितीतरी महिने दूर राहणार आणि नवऱ्याने काही विचारायचंही नाही? पण मेघनाचे उत्तर स्पष्ट होतं की हो, कारण विश्वास हा नात्याचा पाया असतो. जर तू माझ्यावर विश्वास ठेवू शकत नसशील तर माझं जाणं नाही, आपलं नातंच संपणं असेल. तो काही क्षण तिच्याकडे पाहतच राहिला. तिच्या डोळ्यात भीती नव्हती, तर फक्त प्रामाणिकपणा होता. त्याने हळू आवाजात विचारलं, आणि मी जर मी हा निर्णय मान्यच केला नाही तर? मेघना म्हणाली, तरी मी जाणारच आहे. पण मग मी स्वतःशी प्रामाणिक राहू शकणार नाही. यश, आणि तसं जगणं म्हणजे मृत्यू आहे. यश गप्प बसला. ती रात्र दोघांनी एकाच घरात पण वेगवेगळ्या जगात घालवली. दुसऱ्या दिवशीची सकाळी मेघनाने बॅग पॅक केली होती. तिच्या चेहऱ्यावर तणाव आणि निर्धार दोन्ही होते. यश तिच्याकडे पाहतच राहिला. मला अजूनही कळत नाही, तू हे सगळं का करत आहेस? ती फक्त म्हणाली, एक दिवस तुला समजेल. तोपर्यंत मला माझ्या निर्णयाने जाऊ दे.
मग ती तिथून निघून गेली. आणि त्या क्षणी यशच्या आयुष्यात पहिल्यांदाच एक भयानक शांतता उरली. मेघना गेल्यानंतर यशचं आयुष्य जणू स्थिरावलं होतं, पण ते थांबलेलं स्थैर्य होतं. जसं एखाद्या वादळाच्या आधीचं शांत आकाश. ती गेल्यानंतरच्या पहिल्या आठवड्यात यशने स्वतःला कामात झोकून दिलं. तेव्हा त्याचं मन म्हणायचं की ठीक आहे, ती तिचं काम करतेय आणि मी माझं काम करतोय. आपलं नातं एवढं कमजोर नाही, असं तो स्वतःला समजवायचा. पण रात्री जेव्हा रिकामं घर त्याच्याकडे पाहायचं, तेव्हा त्याला जाणवायचं की मेघनाचा आवाज, तिचं हसणं, तिचा कपाळावरचा किस सगळं कुठेतरी हरवलं आहे. त्याला एकटेपणा जाणवतच होता. त्या दिवशी ऑफिसहून घरी परतताना यश कॅफेच्या कोपऱ्यात बसलेला होता. कॉफी थंड झाली होती, पण त्याच्या विचारांचा ताप मात्र वाढत चालला होता. सहा महिने? इतका वेळ मी तिच्याशिवाय राहू शकेन का? प्रत्येक प्रश्नाचं उत्तर फक्त एकच होतं की तिच्या निर्णयावर विश्वास ठेव. पण तो विश्वास टिकवणं सोपं नव्हतं. मेघना दर दोन तीन दिवसांनी फोन करायची. यशला आपल्या कामाबद्दल सांगायची, त्याच्याबद्दल चौकशी करायची, त्याची काळजी व्यक्त करायची. एका दुपारी यशची आई त्याच्याकडे आली. काय रे यश, मेघनाला बोलवणार नाहीस का दिवाळीला? आई, ती प्रोजेक्टवर आहे, येऊ शकत नाही. हे बघ, लग्नाला एक वर्ष होत आलं आहे. संसार दोघांचा असतो. बायको इतकी बायकोला इतकी मुभा देऊ नकोस. तिला अशी सवय लावू नकोस. यशने हसून उत्तर दिलं, आई, ती काम करत आहे समाजासाठी. तिला अडवणं म्हणजे तिचं स्वप्न तोडण्यासारखं आहे, जे मी करू शकत नाही. आई बोलते, अरे स्वप्न चांगलीच असतात, पण संसारात पाय जमिनीवर असलेले पाहिजेत, तरच संसार सुखाचा होतो. त्या रात्री आईच्या शब्दांनी यशचं मन हादरलं. कदाचित आई बरोबर असेल. मेघना तिचं आयुष्य जगतेय आणि मी फक्त तिची वाट बघतोय का? काही दिवसांनी एका सकाळी ऑफिसमध्ये एक नवीन एच आर हेड म्हणून वैष्णवी पाटील आली. ती अतिशय उत्साही, बोलकी आणि स्पष्टवक्ती होती. तिच्या हसण्यात एक आत्मविश्वास होता, जो कोणालाही आकर्षित करेल. पहिल्याच मीटिंगमध्ये तिने यशच्या प्रोजेक्टवर काही सूचनाही केल्या. सुरुवातीला त्याला ते आवडलं नाही, पण तिची तार्किक मांडणी पाहून तो प्रभावित झाला. हळूहळू दोघे एकत्र काम करू लागले. कधी ऑफिस कॅन्टीनमध्ये कॉफी, तर कधी उशिरापर्यंत प्रेझेंटेशन. आणि या सगळ्यात यशच्या आयुष्यात एक हरवलेलं संवादाचं नातं पुन्हा जिवंत झालं. एका संध्याकाळी ऑफिसमधून निघताना वैष्णवीने विचारलं, यश, तू कायम एकटाच असतोस का? घरी कोणी राहत नाही का? आता तो क्षणभर थांबला आहे आणि बोलतो, हो, आहे माझी बायको. गुजरातला आहे, प्रोजेक्टसाठी गेलीय. ओहो, मग तुम्ही दोघं लाँग डिस्टन्स मॅरेजमध्ये आहात. वैष्णवी हसत म्हणाली. तेव्हा यशने नकळत चुचकारा टाकला, हो, आणि ते मॅरेजपेक्षा डिस्टन्स जास्त जाणवतं. वैष्णवीने हळू आवाजात म्हटलं, कधी कधी जवळ असूनही माणसे दूर जातात आणि कधी कधी दूर असूनही जवळ वाटतात. त्या शब्दांनी यश थक्क झाला, कारण हेच काहीसं मेघनानेही त्याला सांगितलं होतं की माझ्या निर्णयावर विश्वास ठेव.
त्या रात्री मेघनाचा फोन आला. "यश, आज छोट्या शाळेत मुलांसाठी काहीतरी नवीन करण्याची संधी मिळाली आणि मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून सगळा थकवा दूर गेला." "छान आहे मेघना, मस्तच," तो म्हणाला. पण त्याच्या आवाजात काहीतरी थंडपणा जाणवत होता. "तू ठीक आहेस ना?" तिने विचारलं. "हो, मी ठीक आहे," एवढंच उत्तर मिळालं. पण मेघनाला काहीतरी जाणवलं. "यश, माझ्याशी असं दुरावून बोलू नकोस. मी मनाने तुझ्या जवळच आहे ना?" पण त्याने काही उत्तर दिलं नाही. मेघनाच्या डोळ्यात पाणी आलं आणि फोन कट झाला. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये वैष्णवी आली आणि म्हणाली, "हाय यश, काल मी एक मस्त सिनेमा पाहिला आहे आणि तुझी इच्छा असेल तर आपण वीकेंडला जाऊयात का?" तो थोडा दचकला, पण म्हणाला, "का नाही? नक्कीच पाहूयात." आणि त्या वीकेंडला दोघेही चित्रपट बघायला गेले. मेघनाने मात्र त्या दिवशी तीन चार वेळा त्याला कॉल केला, पण त्याने उत्तर दिलं नाही. मेघनाला काळजी वाटली. काय झालं असेल यशला? ती विचारात पडली. तर यश वैष्णवीसोबत कॅफेत बसून म्हणत होता, "वैष्णवी, तुझ्याशी बोलताना मला माझं स्वतःचं अस्तित्व जाणवतं." वैष्णवीने हलकंच उत्तर हसत दिलं, "कदाचित तुला फक्त कोणीतरी ऐकावं अशी गरज आहे." यश गप्प झाला. हो, त्याला ऐकणारं कोणीतरी हवं होतं. पण मेघना त्याच्यासाठी ऐकण्यापेक्षा लढण्याचं आयुष्य जगत होती. त्यानंतर तीन महिन्यांनी मेघना अचानक पुण्याला आली. ते यशसाठी एक सरप्राईजच होतं. ती बेल वाजवत होती. त्याने दार उघडलं. "यश, सरप्राईज!" असं ती म्हणाली. पण त्याच्या चेहऱ्यावर तो नेहमीचा उत्साह नव्हता. "मेघना, तू आलीस? काही सांगितलं तरी नाहीस." "अरे, तुला सरप्राईज द्यायचं होतं," ती हसत म्हणाली. पण घरात तिला काहीतरी वेगळं जाणवलं. टेबलवर दोन कॉफीचे मग आणि सोफ्यावर स्त्रीचा स्कार्फ होता. ते पाहून मेघनाचा चेहरा पांढरा पडला. "यश, हे कोणाचं आहे?" मग तो क्षणभर अडखळला. "ती ऑफिसमधली माझी सहकारी, प्रोजेक्टचं काम होतं." मेघना काही क्षण गप्प राहिली. मग शांत आवाजात म्हणाली, "माझ्या निर्णयात मी सांगितलं होतं की तू प्रश्न विचारू नकोस, फक्त विश्वास ठेव. पण मला आज एकच प्रश्न विचारायचा आहे की तू विश्वास ठेवलास का माझ्यावर?" यशचे डोळे पाणावले. "मेघना, मी मनापासून प्रयत्न केला, पण एकटेपणा मला एकटेपणाने मला हरवलं आहे." हे ऐकून मेघनाचं हृदय तुटलं. ती हळू आवाजात म्हणाली, "यश, मी दूर गेले होते, तुझ्यापासून नाही, माझ्या ध्येयासाठी. पण तू मला आधीच हरवलं आहेस." आणि ती तेथून निघून गेली. त्या रात्री यशला झोप आली नाही. त्याने मेघनाला खूप मेसेज केले, कॉल केले, पण तिने उत्तर दिलं नाही. आणि त्याला जाणवलं की विश्वासाचा पाया एकदा हलला की नातं वाचत नाही. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये वैष्णवी आली. पण यशने काहीच तो तिच्याशी बोलला नाही. तेव्हा तिच्या लक्षात आलं की काहीतरी बिनसलं आहे. "यश, I am sorry. माझ्यामुळे काही झालं असेल तर." तो शांतपणे म्हणाला, "वैष्णवी, यात तुझी काही चूक नाही. पण काही नाती अशी असतात की त्यात तिसरा माणूस आला की अर्थ संपतो आणि बदलतोही." वैष्णवीने काही न बोलता त्याच्याकडे पाहिलं. त्या नजरेत सहानुभूती होती, पण त्याला फक्त अपराध जाणवत होता.
दोन चार दिवसांनी यशला एक मेल आला. यश, मी आता दुसऱ्या शहरात प्रोजेक्टवर काम करत आहे. कारण मला माहिती आहे आपण दोघे भावनिकदृष्ट्या हरवलो आहोत. पण मला अजूनही तू आवडतोस. माझा शेवटचा एक निर्णय आहे की जर तुला खरंच वाटत असेल की आपण पुन्हा एकत्र येऊ शकतो, तर तू स्वतःला पुन्हा ओळख आणि माझ्या कामावर नाही तर माझ्या अस्तित्वावर विश्वास ठेव. मी परत येईन. पण तेव्हा जेव्हा तू मला प्रश्न न विचारता फक्त स्वतःला स्वीकारशील. मेघना. यश मेल वाचत बसला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. त्याला कळलं की मेघनाचं प्रेम अट नव्हती, तर ती परीक्षा होती. मेघनाचा मेल वाचून यश जणू काही क्षणासाठी निशब्द झाला. ती स्त्री जिच्यासाठी त्याने आयुष्यभर प्रेमाचा किल्ला बांधला होता, ती आज त्याला स्वतःला ओळख असं सांगत होती. तो विचार करत राहिला की मी स्वतःला गमावून बसलो आहे का तिच्या गैरहजेरीत? हो, खरं तर तेच झालं होतं. त्यांचं प्रेम एवढं अस्थिर झालं होतं की तिच्या अनुपस्थितीत त्याने स्वतःचाच आधार हरवलेला होता. त्या दिवसापासून त्याने स्वतःला ओळखण्याची सुरुवात केली. त्या दिवसापासून यशने स्वतःशी संवाद सुरू केला. तो सकाळी फिरायला जायचा, लोकांशी बोलायचा, स्वतःसाठी स्वयंपाक करायचा आणि मेघनाच्या जुन्या फोटोसमोर बसून मनात बोलायचा, तू म्हणाली होतीस विश्वास ठेव. मी हारलो, पण आता पुन्हा उभा राहीन आपल्या नात्यासाठी. त्याने मेघनाने सुरू केलेल्या एन जी ओशी संपर्क साधला. तेथील लोकांना मदत करायला लागला. शनिवारी रविवारी गावातील गरीब मुलांसाठी मदतीचा हात पुढे केला. तेव्हा पहिल्यांदाच त्याला जाणवलं की मेघना काय अनुभवत असेल जेव्हा ती या मुलांसाठी झटत असते. मेघनाचा प्रत्येक विचार आता त्याच्यासाठी प्रेरणा झाला होता, अपराध नव्हे. एका संध्याकाळी आईने त्याला विचारलं, काय रे यश, आता बायकोचं काही कळतं का? तो शांतपणे हसला आणि म्हणाला, कळतं आई, ती ठीक आहे. मग तू इतका शांत का झाला आहेस? आधी चिडायचास, आता जास्त स्थिर दिसतो आहेस. तेव्हा यशने हळू आवाजात म्हटलं, कारण आता मला तिचं प्रेम समजलेलं आहे. ती मला सोडून नाही गेली होती, ती मला स्वतःकडे परत आणायला गेली होती. मग आईने थोडं थबकूनच त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, म्हणजे? तर तो म्हणाला, ती म्हणायची की प्रेम म्हणजे बांधणं नाही तर वाढवणं आहे. मी तिला रोखून तिच्या पंखांना जखडायचं ठरवलं होतं. आता मी तिला उडू दिलं आहे. हे ऐकून आईचे डोळे पाणावले. बाळा, प्रत्येक मुलीला असं समजणारा नवरा मिळाला तर ती फक्त पत्नी नाही, तर ती एक पूर्णपणे स्त्री बनेल. त्या दिवशी पहिल्यांदाच आईने मेघनासाठी मनोगत मनोमन प्रार्थना केली होती. त्यानंतर एका दिवशी ऑफिसमध्ये वैष्णवीची पुन्हा भेट झाली, कारण ती काही महिन्यांपूर्वीच दुसऱ्या ब्रँचला गेली होती. आता पुन्हा ट्रान्सफरवर आली होती. हाय यश, खूप दिवसांनी भेटलो. हो, बऱ्याच गोष्टी बदलल्या आहेत, तो हसत म्हणाला. ती म्हणाली, तू बदलला आहेस. आधी कायम कुठेतरी हरवलेला दिसायचास, आता काहीतरी शोधल्यासारखं वाटतोस. यश हलकंच हसत म्हटला, हो, मी स्वतःला शोधलं आहे. वैष्णवीने डोळे मिचकावले. परत आली का?
तो शांतपणे म्हणाला, अजून नाही, पण तिचा विश्वास माझ्याजवळ परत आला आहे. वैष्णवीने हसत हात पुढे केला. Good for you, Yash. तिला नक्की सांग की तिचा नवरा आता खरंच मोठा झाला आहे. त्या रात्री मात्र यशला एक फोन आला. सर, मी दिल्लीतून एका प्रोजेक्टमधून बोलत आहे. मेघना मेघना मॅडमचा अपघात झाला आहे. क्षणभर त्याला शब्दच फुटले नाहीत. फोन हातातून खाली पडला. आणि कुठे आहे ती? एवढंच विचारलं. सिटी हॉस्पिटलमध्ये आहे. हलकं डोक्याला दुखापत झाली आहे, पण शुद्धीवर आली नाहीत अजून. मग त्याने एक शब्दही न बोलता दुसऱ्या क्षणी पुढच्या फ्लाईटचं बुकिंग केलं आणि दुसऱ्या दिवशी तो सकाळी हॉस्पिटलमध्ये पोहोचला. मेघना बेडवर पडून होती. कपाळावर पट्टी, चेहरा फिका पण शांत. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. मेघना, तू मला पुन्हा हरवू शकत नाहीस, तो कुजबुजला. त्याने तिचा हात हातात घेतला. मला माफ कर, मी तुझा विश्वास तोडला. पण आता मी तुझ्या निर्णयाचा खरा अर्थ समजलो आहे. त्या क्षणी मेघनाने हळूच डोळे उघडले. यश, तू आलास? ती कुजबुजली. तो तिच्या जवळ जाऊन बसून म्हणाला, मेघना, मी नेहमीच इथे होतो. फक्त स्वतःला हरवून बसलो होतो. ती हसली. त्या हसण्यात थकवा होता, पण समाधान देखील होतं. तू मला प्रश्न विचारला नाहीस ना यावेळी? नाही, तो म्हणाला, कारण आता माझ्याकडे एकच उत्तर आहे, ते म्हणजे विश्वास. त्यानंतर मेघना हळूहळू बरी होत होती. दररोज तो तिच्या पलंगाजवळ बसून तिला गोष्टी सांगायचा, हसवायचा, तिच्या हातात हात धरायचा. तेव्हा मेघना म्हणायची, यश, तू आधीसारखा नाही राहिलास. तर तो म्हणायचा, कारण मी आधीसारखा माझाच राहिलो नाही. आता मी तुझा आहे. त्या शब्दांनी मेघनाच्या डोळ्यात पुन्हा चमक आली. म्हणजे तू माझा निर्णय मान्य करतोस? हो, पण आता निर्णय तुझे नाहीत, तर आपल्या दोघांचे आहेत. त्यानंतर ती बरी झाल्यावर दोघे पुन्हा पुण्यामध्ये परतले आणि घरात पुन्हा हसू परत आलं. मेघनाने तिच्या प्रोजेक्टसाठी लोकल टीम तयार केली आणि ठरवलं की आता मी घरून देखील काम करू शकते. माझ्या लोकांसाठीही आणि माझ्या यशसाठीही. एका रात्री दोघे टेरेसवर बसले होते. यशने चहाचा कप हातात घेतला आणि विचारलं, मेघना, त्या दिवशी तू मेलमध्ये लिहिलं होतंस की मी परत येईन, जेव्हा तू स्वतःला स्वीकारशील. तू परत आलीस म्हणजे मी खरंच बदललोय का? मेघनाने त्याच्याकडे प्रेमाने पाहिलं. हो यश, तू आता फक्त माझा नवरा नाहीस, तर तू माझा साथीदार झाला आहेस. जो माझ्या स्वप्नांना बांधत नाही, तर सोडवत जातो आणि स्वतःही जगतो. त्याने तिचा हात हातात घेतला. आणि तू माझी आता बायको नाहीस, फक्त तू माझं प्रतिबिंब आहेस. मी तुझ्यात मला ओळखलंय. काही दिवसांनी मेघनाने त्यांच्या एन जी ओच्या एका कार्यक्रमात मंचावरून सांगितलं की प्रत्येक नातं एका विश्वासावर उभं राहत असतं. काही निर्णय हे बंधन नसतात, तर ती समजुतीची परीक्षा असते आणि मला अभिमान आहे की माझा साथीदार त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला आहे. तेव्हा लोक टाळ्या वाजवत होते आणि यश मागच्या रांगेत उभा होता. त्याच्या डोळ्यात अभिमान आणि अश्रू दोन्ही एकत्र होते. आणि तेव्हा त्याला आठवलं की ती पहिली रात्र, जेव्हा मेघनाने म्हटलं होतं की विश्वास ठेव माझ्या निर्णयावर.
आज त्याने तिच्यावर नाही तर स्वतःवरच विश्वास ठेवायला शिकला होता. त्या रात्री दोघे झोपायच्या आधी बोलत होते. मेघना म्हणाली, यश, कधी वाटतं का तुला की आपलं प्रेम इतक्या चाचण्या पार करून अधिक मजबूत झालं आहे? तर तो हसला आणि म्हणाला की नात्यात, प्रेमात अटी नसाव्यात असं मी समजत होतो. पण आता मला कळलंय, काही निर्णय असे असतात की जे नातं तुटू नये म्हणून असतात. मेघनाने त्याच्या छातीवर डोकं ठेवत कुजबुजली, पण माझा अजून एक निर्णय आहे. त्यावर तो आश्चर्याने विचारलं, आता कोणता निर्णय? ती हसली आणि म्हणाली, फक्त एकच निर्णय की आपण कधीही एकमेकांशी गप्प राहणार नाही. राग आला, दुःख झालं तरी बोलायचं, पण थांबायचं नाही. यशने तिच्या कपाळावर चुंबन घेतलं आणि म्हणाला, हो, तुझा हा निर्णय मी आजन्म मान्य करतो. त्यानंतर एक वर्षभरानंतर दोघांनी मिळून सप्तरंगी नावाचा ट्रस्ट सुरू केला. मेघना सामाजिक कार्य काम सांभाळत होती, तर यश तांत्रिक सहाय्यक आणि निधी व्यवस्थापन पाहत होता. त्यांचं नातं आता फक्त पती पत्नी नव्हतं, तर ते दोन विचारांचं मिलन होतं. आणि जेव्हा कोणी मेघनाला विचारायचं की तुमच्या लग्नाचं रहस्य काय, तर ती हसून उत्तर द्यायची, फक्त एकच, एकमेकांवर विश्वास कायम ठेवण्याचा निर्णय. आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.